आता जवळपास महाराष्ट्रातनं सतरा उद्योग बाहेर गेले, बरेचसे उद्योग तर गुजरातलाच पळवून नेले. ते गुजरातचे नेते इथं येऊन आपल्याला सांगतायत की शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं. त्यामुळं या सगळ्याचा हिशेब आपल्याला पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत करायचा आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मागच्या काही वर्षात शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या ज्या यातना सोसल्या आहेत, पीक विम्याच्या संबंधात जे त्रास झालेले आहेत, महाराष्ट्रातल्या शेतीमालाच्या संदर्भात महाराष्ट्रातला सोयाबीन असो, कापास कापूस असो, तिकडं केळी असो, संत्रा असो, आपले कांद्याची परिस्थिती असो, दुधाच्या भावासंबंधी असो, महाराष्ट्रातल्या सरकारने या सगळ्या प्रश्नात कानडोळा करून वेळ मारून नेलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला शेतमजूर, महाराष्ट्रातला काम करणारा कारखान्यातला कामगार हा सगळा आता एकसंघ होऊन या निर्धारानं पेटलेला आहे की आम्हाला भारतीय जनता पक्ष प्रणित सरकार नको आहे.